ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आज लग्नाची तारीख आहे आणि माझ्या मागं आज जरा गडबड आहे. तर सांगायचं काय की आज या तारखेला, आजच्या आजच्या तारखेला आपल्याकडे जी संबंधित मंडळी होती, बऱ्याचशा मंडळी मनोकामना पूजा करत होती आणि ओंकारेश्वरच्या आशीर्वादाने आज त्यांचे लग्न आहेत. आता खूप जणांच्या पत्रिका आलेत आपल्याला आजच्या तारखेच्या, आपण जाणं शक्य नाही. म्हणून एवढंच की आजचा हा व्हिडिओ फक्त तुम्हाला आशीर्वाद देण्यासाठी आहे. आज तुम्ही जरी मला पत्रिका पाठवल्या असतील, तुमची मनोकामना पूर्ण झाली, तुमचं लग्न जमलं, आज लग्नाची तारीख काढलेली आहे, आता दोन मे सुद्धा तुमच्या लग्नाच्या बऱ्याच जणांच्या तारखा आहेत, म्हणजे आपल्या संबंधित व्यक्तींच्या त्यांची मनोकामना पूर्ण झालेली, पण आता सगळ्यांच्या लग्नाला जाणं शक्य नाही. माझ्या सोयीनुसार मी करेल, परंतु आशीर्वाद मी सगळ्यांना इथे बसून देऊ शकतो तुम्हाला. तर आज ज्यांचे ज्यांचे लग्न आहेत त्यांना खूप खूप आशीर्वाद. तुमचं वैवाहिक जीवन सुखी, समाधानी, आनंदी जावो आणि तुमचा संसार हा सुखाचा हो असा आशीर्वाद देतो आणि तुम्हाला चांगल्या प्रकारे, दोघांनाही चांगल्या प्रकारे आरोग्य लाभावं अशी ओंकारेश्वर चरणी प्रार्थना करतो. आज एवढंच, जास्त बोलायला वेळ नाही आपल्याला. तर मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.